साठी आलो होतो. निवेदनाचा विषय असा आहे की मालेगाव तालुक्यातलं जे खलाणे गाव आहे, या गावातील नागरिकांना घरकुलांसाठी जागा नसल्याकारणाने आम्ही मागं मोर्चा काढला होता, परंतु गट विकास अधिकारी, तहसीलदार साहेबांनी मध्यस्थी करून तसे त्यांना आदेश पण दिले. परंतु खलाणे गावात असं म्हटलं जातं की या लोकांसाठी घरासाठी जागा नाही, परंतु काही जे धनदांडगे नेते आहेत त्यांनी अक्षरशः 2-2, 5-5 एकर जमिनीवर अतिक्रमण केलेले आहे. मग जर एवढी गावठाण असताना या नेत्यांनी एवढं मोठं अतिक्रमण केलं असताना मग एकीकडं गोरगरिबाला 10 बाय 10ची सुद्धा जागा आहे गावातले ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक देऊ शकत नसेल तर आम्ही त्यांचा निषेध करतो. परत एकदा सांगतो, कोणीही लोकशाही धडक मोर्चाच्या कार्यकर्त्यांना धमकी देण्याच्या भानगडीत पडू नये. धमक्या येतात, ज्याच्यात दम येतो फक्त धमकी देत नाही, तो समोरून बोलतो. परंतु खलाणे गावातील एकाही आदिवासीवर कोणी हात टाकला किंवा महिलेवर हात टाकला तर तुम्ही तुमचं पुढचं समजून घ्या. मी कारण आम्हाला कायद्याचं बंधन आहे, आम्ही लोकशाहीला मानणार आहोत. तुम्हाला जसं नाही त्याच्या चार पटीने उत्तर देण्याची ताकद लोकशाही धडक मोर्चामध्ये आहे. आपल्या आशाताई असतील किंवा खलाणे गावातील जे कोणी नागरिक असतील त्यांनी बिलकुलही कोणाला घाबरायचं नाही. तो आमदाराचा नातेवाईक असो, आमदाराचा कार्यकर्ता असो, त्यांना जशाला तसं उत्तर देण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की एवढ्या 15 दिवसामध्ये एकही व्यक्ती घरकुला वाचून राहणार नाही, अशी योजना आपण राबवत आहोत. विचार करा, आम्ही जवळजवळ वर्षापासून याला पाठपुरावा करतो आणि कुठंतरी आमच्या कामाला आणि सगळ्यांच्या आशीर्वादाला आज यश येत आहे आणि आज कुठेतरी गोरगरिबांना घरकुल मिळण्याची आशा आमची जागली आहे. म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे, ज्या लोकांनी 2-2, 5-5 एकर जमिनी सांभाळल्या आहेत, गावठाण सांभाळले आहेत, ते गावठाण रिकामं करून आमच्या गोरगरीब आदिवासी बांधवांना 20 बाय 50ची तरी जागा द्यावी अशी आमची नम्र विनंती आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाही धडक मोर्चाचा. शेखर दादा, तुम आगे बढ़ो.
आज खलाणे गावातून शेखरदादांच्या नेतृत्वावर हमेशा 9 ते 10 बाया काही न्याय मागण्यासाठी या अधिकारीकडे जा, त्या अधिकारीकडे जा आणि कैवारी म्हणून काम करतो शेखरदादा. त्याच्यामुळं या महिलांनी उठाव केला की आमच्यावर असा असा अन्याय झालेला आहे. यांना रेशन कार्डचा अन्याय होता, यांना घरकुल आलेलं आहे पण त्यांना जागा उपलब्ध नाही. काही धनदांडगे लोकांनी अतिक्रम काढलेलं आहे. साहेबांनी याच मोर्चाच्या याच्यामध्ये त्या गावातली सदर्व गावठाण मोजणी काढा आणि या गोरगरीब जनताला न्याय द्यावा अशी अपेक्षा करतो. आणि अलीकडे कुठेतरी चालू आहे.
जातीपातीचा फार मोर्चा चालू आहे. अरे त्या नालायकांना सांगा, ही जनता मायबाप जनता इथे न्याय मागण्यासाठी येतात, तुम्ही तिथं काडी कशाला लागू राहिले? इथंच तुम्ही आता व्यवस्थित आपला भाईचारा हा एकदम मजबूत चालू द्या, संपूर्णाला घेऊन चला आणि या जनताला न्याय मिळावा अशी मी अपेक्षा करतो. शेखर दादा, हे एक एकच गावातलं चालू आहे, पूर्ण तालुक्यामध्ये तेच झालेलं आहे आणि या तालुकाभराचं या माय माऊलींना न्याय <clears throat> जसपर्यंत मिळत नाही तत्पर्यंत आपल्याला दोन खाण्याची वेळ आली ते खाऊ, आपण आपल्या जनताला न्याय मिळवून देऊ एवढंच अपेक्षा करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय भीम.